ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
होय.
गणराया करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया करू आरती तुझला.
नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला सहर्ष स्वागत करतोय. आपल्यासोबत रुपेश असत, एकनाथ काका असत हयसर, पुढे सॉरी हयसर संतोष असा, संतोष इकडे, एकनाथ काका तिकडे, रुपेश तिकडे आणि तुषार तिकडे. तर मग आपण इलाव रुद्र गणेश चित्रशाळा तळवडे. तर मग हयसर मातीचे गणपती जे आता ह्या वर्षी भरपूर प्रमाणात बनण्यात आले आणि त्यांचं रंगकाम चालू झालं असा. रंगकाम होऊन काही गणपती बाप्पा जे असत ते पूर्णतः तयार असत आणि हे ह्या वर्षीचं एक वेगळापण असा की मातीचे गणपती भरपूर असत. तर मग आपल्या हेच दाखवण्याचा प्रयत्न होतो, म्हणून आपण इलाव सध्या ह्या रुद्र गणेश चित्रशाळेत. चला, यावर्षी अजून एक गोष्ट चांगली असा की मग स्वतः तुषार आपल्या ह्या वर्षी भेटलो, तो दरवर्षी भेटत नाही, त्याच्याशी पण बोलूया आणि बाकी इतर आपले जे सर्वजण असतात ना त्यांच्यासोबत पण बोलूया आपण. तर ह्यो एक वेगळा प्रयत्न होतो, तर तुमका कसं वाटलं तो सांगा आणि ह्यो व्हिडिओ खैसर ना बघतास ते सांगा, म्हणजे आपले व्हिडिओ खैपर्यंत पोहोचतात ना ते पण समजत. तर मग ह्यो प्रयत्न जर आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असाल तर kokanasathi_kaypan या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. चला मित्रांनो, बघून घेऊ.
ना शरीर जरी हे असलं तरी फेसिंग मजबूत असतं.
पुढच्या वर्षी आपण
बाप्पाच्या आगमनाची तयारी भरपूर जोरात चालली असा आणि ही हैसर तुमका आता दिसता. तर मग त्याच्याचप्रमाणे आपण बघता तर मग भरपूर असे हे मातीचे गणपती असत. ह्या वर्षी जोर केल्याने मातीच्या गणपती. आता मातीचे गणपती असत आणि तेका सध्या कलर काम, रंगकाम हेच चालू असा, म्हणजेच त्याची वेशभूषा. सोबतच ह्या गोष्टी एवढ्या अद्भुतच की जी कला ना ती कला आपल्याक दिसून येता. जेव्हा गणपती बाप्पा पूर्ण साकारता त्यावेळेस त्याचं जे रूप असतं ना ते एवढं सजीव असतं की मग तो आपल्यातलोच वाटूक लागता. म्हणून लहान पोरं बघा, लहान पोरं बोलताना हे सगळं असंच बोललं जातं. त्याच्यावरती पिक्चर निघालेत, माय फ्रेंड गणेशा, बाल गणेशा वगैरे. त्याच्यामध्ये तुम्ही जर स्टोरी बघशाल तर मग तेच होता की ते का मग सदस्यच मानलो जाता घरातलं एक. तर अशा या लाडक्या देवताची आता आगमनाची तयारी चालू असा ही खूपच जोरात. बरं, चांगली गोष्ट ही या की आपले हैसरले ही जी गणेश चित्रशाळा असा ना तर ते असा रुद्र गणेश चित्रशाळा तळवडे. आपले जे एकनाथ काका असत ना त्यांच्या नातवाचं नाव. बरं, नातवाचं तर हाच, पण ह्या वर्षी नवीन गोष्ट बघूक मिळाली तो असा त्यांचा मुलगो चिरंजीव तुषार घाडीगावकर. तर ही कशी असा, ही पिढ्यानपिढ्या चालत दिलेली गोष्ट असा. ही एकाच्या हातून दुसऱ्यान वारसो घेतल्यान, दुसऱ्याच्या हातून तिसऱ्यान वारसो घेतल्यान आणि हे वारसा घेत आत्तापर्यंत ही तिसरी पिढी हैसर दिसता असा. आणि सांगण्यासारखी हीच गोष्ट असा की आता चौथी पिढी असा ह्या चित्रशाळेत काम करताना. चला पुढे आपण बघूया पुढे अजून आपल्या काय बघूक मिळतात ते. मातीचे गणपती हे जे मी बोलतोय हे समोर तुमका दिसतं असत, ही ह्याची मांडणी असता. तर ही मांडणी असा बघा, त्याच्यावरनंच समजात गणपती बाप्पा जो साकारलो तो पूर्ण मातीत साकारलो असा, म्हणजेच इको फ्रेंडली, जे निसर्गाशी पूरक असत असेच गणपती ह्या वेळेस कोकणात बघूक मिळतील. आणि ह्याच्यासोबत आपलं रुपेश असा आहे सर, आता तो रंगाचा काम घेता. बघा, कला काय असा ना ती माणसाक अशी बघितल्यावर समजत नाही, पण मग जेव्हा त्याच्या हातून एखादी गोष्ट साकारता त्यावेळेस त्या कलेचं थंयसर उदाहरण मिळता. हे खूपच जिवंतपणे दिसणार एक उत्तम उदाहरण असा. आपल्याक खुद्द एकनाथ काका हैसर दिसतात. आम्ही त्यांका काकाच बोलतो कारण पप्पांचे चांगले मित्र आणि आपल्या गावातले हैसरले घाडीवाडीतले. तर मग एकनाथ काकांचं ही दुसरी पिढी, तुषारची तिसरी पिढी आणि रुद्रची चौथी पिढी. तर मग आत्ता बघा ह्यो गणपती बाप्पा साकारता.
ग्लॉस फिनिश दिलेली आहे, म्हणजे चमकी असा एक वेगळा तेज असा ह्या गणपती बाप्पाच्या मूर्तीत.
गेलाच आहे. झेंडू बोलतो.
जसं मी बोलताय तसंच ह्या वर्षीचं आता बघा. तर मग जेव्हा बाप्पा साकारल्यानंतर म्हणजेच पूर्ण आकार घेतल्यानंतर मग ते का रंगकाम केलं जातं. रंगकामात प्रत्येक पायरी पायरीन त्याचं काम केलं जातं. आजूबाजूचे कलर म्हणजेच ते का आता जसं बेस दिलं, बेसचं कलर, मग त्यांच्या जे धोतर म्हणजेच आपल्या मालवणी भाषेत चोळा, तर मग धोतर असत, नंतर मग त्यांचे जे इफेक्ट असत ना ते इफेक्ट, त्याच्यानंतर मग त्याच्या हातातले जे दागिने किंवा त्याच्या गळ्यातले दागिने आणि मुख्यतः म्हणजे सोंड आहे, त्या सोंडेवरती दिलेलं दागिनं म्हणजेच बंद, तर मग हे असा मुकुट असा, हे सगळा काम अगदी बखूबी आणि बारकाईन केलं जातं. ह्याच आपल्याक बघूक मिळता. तर मग आत्ता सध्या संतोष असा आपलो हयसर आणि संतोषच्या हातून हे खूपच बारकाईन केलं जातं.
झालं.
तर आपल्यासोबत आता संतोष असा, संतोष सोबत आपण चर्चा करूया, वाईच वाईच चर्चा करूया. तर मग संतोष, सगळ्यात एक्सपिरियन्सवाला तुझा काम, म्हणजे एक्सपिरियन्सवाला बोलतोय कारण बरेच वर्षापासून आता तुम्ही करतास, तर मग आखणी आपण रेखणी बोलतो, म्हणजे डोळ्यांची जी ही असा ना, जे डोळे मेन कोरूचे, तर मग ते कधी शिकलं होतंस?
शिकलो म्हणजे याच शाळेमध्ये शिकलो.
हां.
जवळजवळ आता 15 वर्ष झाले.
हां.
15 वर्षात हे आखणीचंच काम करतो मी.
अरे वा, ग्रेट. आणि आखण्याचं काम करताना काय वाटतं, आधी मनात काय असतं ते सांग.
आखणीचं काम करण्याचं म्हणजे मनात म्हणजे त्या मूर्तीत डोळ्याचं जे जिवंतपण आहे.
हां, बरोबर.
ते एक दाखवायचं आहे.
हां.
म्हणजे एखादी मूर्ती बरोबर त्या आपल्याकडे बघते की नाही, असे त्या डोळ्याची आखणी करायची आहे.
मस्त, खूपच छान. बऱ्यापैकी गणपती हयसर आता तयार असत आणि हेंका आता ओढणी टाकून झाकून ठेवलेला, तर ह्यांचं काम पूर्ण झालेलं असा. तर हयसर आपल्यासोबत असा उपेश, आणि उपेश सध्या काम करतो बघा. तर मग उपेश काय काम करतो हे?
हे प्रभावळीसाठी रंग काढायचं काम करतो, काळा रंग काढायचा.
हां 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 प्रभावळ म्हणजेच गणपती बाप्पाच्या पाठीमागे जी, हां
त्याच्यावर म्हणजे गणपतीचं सिंहासन, हां सिंहासन, मग याच्यावरती ते शाईन करायला बरं पडतं, गोल्डन फासायला किंवा ती एकदम बनवता येते कलरमध्ये ती
बरं पडतं. ओके, म्हणजे आता बेसिक काम जे आहे ना तेच मेन रंगकाम ते करताय आता काम.
सुरुवातीचं हे.
चला, तर रुपेशचं तर आहे, मागच्या वर्षी तुम्ही बघितलं असाल आपण उपेशसोबत हैसर बारकं होतो, त्या बारक्याची आपण मुलाखतच घेतला होतो त्यावेळेस. तर मग तसंच पण आत्ता त्यांका त्यांचं काम करू दे आणि आपण पुढे जाऊया. हे बघा, हे सर्व मातीचे गणपती असत, त्यांचं बेस आहे ना त्या बेसवरनच समजतं. पूर्णतः दागिन्यांचं काम झालेलं असा. हे बघा, पूर्णतः गणपतीचं जे सजावटीचं काम आहे ना ते पूर्ण होऊन ही आता तयार असा मूर्ती. हैसर बघितलं तर मग इव्हन हे पण गणपती जी असत ना, तर मग यांची जी मांडणी असा, नंतर त्यांचं आसन असा, ते आसन पूर्ण झालेलं असा या आसनावरून समजतात. तर मग आपण हैसर इलो आता एकनाथ काका असत, हे बघा. तर मग आता त्यांच्याशी आपण चर्चा करूया. आता तुम्ही नाव सांगा आधी पूर्ण तुमचा.
माझं नाव एकनाथ शंकर घाडी.
हां, एकनाथ शंकर घाडी. आणि आपण किती वर्षापासून करतो आता?
आज जवळजवळ नाही तर 40 वर्ष तर झाली माझी.
हो, म्हणजे 4 पिढ्या जर झाल्या त्या, म्हणजे चौथी पिढी हैसर चालू असा. 1 2 3 पिढ्या जर आपल्याकडे वावरताना दिसतात.
हां, म्हणजे वडील होते, वडिलांच्या नंतर मोठा भाऊ होता मधुकर गाडी.
हां.
त्याच्यानंतर मग ते ऑफ झाल्यानंतर आता मी हातात घेतली.
हो हो हो.
आणि आता आमचं संतोष, रुपेश, तुषार हे त्याच्या पुढे चालवत आहे.
चालवतायत, बरोबर. खूपच छान.
हां.
आणि आता तुम्ही हे जे काम करताय हे काय करताय?
हे आता कसं आहे, भोपळा रंगवणार, रंगरंगोटी करणार, सोवळा मारणं म्हणजे धोतर मारणं किंवा शालू म्हणा किंवा त्याची डोळ्यातली शेडिंग, कानातली लाली, जी काय म्हणजे किंवा अभ्रक किंवा आपणाक जी म्हणजे तेज येऊक हवा ते ते काम मी करत असते.
हां, धोतर मारणार. हां हां हां. ओके. हां, बरोबर. खूपच छान. आता ह्या प्रकारे बघतास तर मग पूर्ण आकार घेऊन नंतर मग गणपती बाप्पा आपल्या समोर तयार होताना दिसता. आणि हीच तयारी म्हणजे त्यांचा धोतर, शालू, त्यांचं आसन, मांडणी, त्याच्यानंतर मग त्यांची प्रभावळ आणि त्यांचं रंगरंगोटी जो असा ना तो बाकी कान किंवा इतर ज्या गोष्टी असतात, हाताक एक वेगळं शेड देणं आहे, मुकुट आहे, मुकुटाक वेगळं शेड देणं, दागिन्याक वेगळं शेड देणं आहे, त्याच्यावरती बिडिंग्स वगैरे करणं म्हणजेच मणी, माती, माणिक वगैरे लावणं, ह्या सगळ्या गोष्टी जे असतात. आणि ते लावल्यानंतर जो पेंट असा ना, म्हणजे जो कलर असा, त्याका एक ग्लॉस, एक चमकी देण्याची गरज आहे, म्हणजेच तो तेज येता एक. आणि त्याच्यात नंतर मग शेवटी रेखणी केली जाता, आखणी केली जाता. तर मग ह्या सगळ्या गोष्टी अशा असत की मग पूर्ण काम झालं की ह्योच गणपती बाप्पा आपल्या एक सजीव वाटता. असं वाटणार की मग आपल्याकडे बघता आणि काहीतरी सांगण्याचा दरवेळेस प्रयत्न करता. त्याची जी भाषा असता ती भाषा आपण दरवेळेस समजून घेतो अगदी निर्मळ मनात. या सगळ्या गोष्टी अशा असत आणि ह्या आपल्यापर्यंत घेऊन येतो. आता चला आपण जरा पुढे जाऊया, कारण पुढे रुपेश हैसर दिसता तो दागिन्यांची तयारी करता. रुपेश, आपण आता दागिने बनवतो, तर मुख्यतः दागिने बनवताना काय असतं मनात?
मनात म्हणजे काय गणपतीच्या शरीराक काय ब्रश लागत काय त्याची काळजी घेवची लागता.
बरोबर. हा
नाहीतर तो कायमस्वरूपी डाग राहणार.
हां हां
पहिला तेल मारूचा लागता वार्निश, त्याच्यानंतर हे गोल्डनचं आहे, त्याच्यामुळे काळजीपूर्वक.
हां, बरोबर. हम्म हम्म हम्म. भरपूर छान, खूपच छान प्रकारे असत. तर मग ह्यांची ही कामं जी असत ना, या कामांमुळे या मूर्तीमध्ये सजीवता येतात. चला आपण पुढे जाऊया. पुढे आता खुद्द तुषार असा, एकनाथ काकांचो मुलगो चिरंजीव. बऱ्याच वर्षानंतर तुषारच्या हातात ब्रश बघितलो. तुषार, यावेळेस तू मुंबईत नाही गेला?
नाही, मुंबईत नाही.
बरं, बऱ्याच वर्षी मुंबईत होता, मागच्या वर्षी मुंबईत होता, पण ह्या वर्षी खुद्द तो वडिलांच्या कामात हातभार लावूक आलो असा. तर मग चांगली गोष्ट असा की ह्या गोष्टीची आवड असा आणि आवड तीच मग सवड काढून केली जाता पूर्ण. आता जेव्हा गणपती तयार होतं तेव्हा तो रंगकाम करताना दिसता जो मुख्य असं. तर मग तुषार, तू कधीपासून शिकलं हे?
माहिती काय बरेच वर्ष होती.
हां.
मुंबईत असल्यामुळे वेळ नाही.
हां, पण मग लहानपणी वगैरे तू हे काम करायचो का नाही?
नाही, लहानपणी वगैरे नाही.
अच्छा, चला ठीक आहे. म्हणजे तुषार बऱ्याच अंशी मुंबईत असायचो, त्याच्यामुळे हे काम ते का करणं ते शक्य होत नव्हतं, पण ह्या वेळेस वेळ काढून तो मदतीसाठी आलो. पण मग हेच काम बोललं ना की कसं असता की जो वारसा बोलतात ना तो ह्याच गोष्टीसाठी असता की ह्या गोष्टींमध्ये बघून बघून बऱ्याच गोष्टी शिकल्या जातात आणि आता तो हे रंगकाम करताना दिसता, एक चांगली गोष्ट असा. चला आपण हैसर ना आता पुढे जाऊया. आपण हैसर एवढे सगळे गणपती बघितलं, पण मग गणपतीच्या जागेवरच गणपती असत असं दिसता, त्याच्या रूपात काहीच बदल नाही केलेली हे दिसतं. क्वचित एखादं असत की मग लोकांच्या म्हणजेच जे आपले कोकणकर असत ना त्यांच्या मागणीनुसार बनवलं असत, पण मग सगळेच जे गणपती बाप्पा जे असत म्हणजेच गणपती जे असत जे गणपती सारखेच गणपती असत तेका काही वेगळा रूप नाही दिलेला. बऱ्याच अंशी असा होता की मग त्यांका रूप देऊन वेगळा विष्णू रूप बोला किंवा बालाजी रूप बोला किंवा इतर देवतांचे रूप देऊन गणपती साकारले जातात, असं हय बघूक नाही भेटला. ही एक चांगली गोष्ट असा. बऱ्याच अंशी असा होता की ह्या गोष्टी म्हणजे आपण समजून घेऊ काय गणपती हो गणपतीच्याच जागी त्याचा वेगळा प्राधान्य असा, त्याका वेगळा महत्त्व असा. खूपच बारकाईन काम केलं जातं ह्या गोष्टीचं. रेखणी म्हणजेच डोळ्यांची आखणी, डोळे बनवणं.
गणपती पाण्यात गेले की आणतलं टाकतलं. नाही, शालू कपडे काढून दिले ना मग टाइम नाही लागत. आणि दोन तीन गणपती ते हे कपडे नेसूचे, त्याच्यामुळे त्यांना तेवढं फक्त शेडिंग करून दिला गेले की मोकळं झालं, रेखणी की मोकळं झालं. आणि सोनेरी काढल्याशिवाय गणपती शोभा नाही. तंबाखू तो.
सोनेरी शिवाय नाही. तुका बरा नाही वाटला ऐकलंस का?
डोळे जसे जसे बनतात ना, म्हणजेच हळूहळू त्याचा एक एक काम, एक एक रंग भरलो जाता डोळ्यात, तसंच त्या मूर्तीत सजीवपणा येता. आता हे जे रेखणी चालू असं ना, तेव्हा बघा आणि आधीची हीच मूर्ती बघा, ह्याच्यात किती फरक असा तो. ज्या वेळेस आपण काही अगोदर सिरियल पिक्चर बघायचे, त्यावेळेस एखाद्या गोष्टीत किंवा एखाद्या निर्जीव वस्तूत जीव ओतला जायचा, तर जसं मंत्र बोलायचे तसंच ही कला असा. ही कला जशी जशी साकारता तसं तसं त्या मूर्तीत एक नवीन जीव येता. आता पूर्णतः सजीव झालेली ही मूर्ती सज्ज असा पुढच्या कामासाठी.
लवकर लवकर करूकच होया, नाही काय आहे.
इकडे नेऊन ठेव आतमध्ये. हा.
लवकर लवकर. हा पाकिटवाला वर काय?
त्याचो आणि पाच तो शोधू होया.
पुढचं रंगकाम करण्यासाठी हैसर आता घेतले जात आहे. तर मग चला, आता आपण हैसर ना जाऊया, म्हणून व्हिडिओ हैसर संपवतोय. व्हिडिओ संपवतोय, मग आपला रोजचा सांगणं आणि रोजचा मागणं आणि रोजचा गाराणा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम आयडी फॉलो करूच असतात तर KOKANASATHI_KAYPAN या इंस्टाग्राम आयडी पण फॉलो करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घेवा. Bye bye.